श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल, सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष. मी प्रथम सर्व रेशन कार्ड धारकांचा आभार व्यक्त करतो की मी मागील काही दिवसापूर्वी रेशन कार्ड संदर्भात व्हिडिओ व्हायरल केलेला होता. तो व्हिडिओ बघून बरेच जणांनी तक्रार माझ्याकडे नोंदवलेली आहे, बरेच जणांचे मला फोन आलेले आहेत. तर त्या संदर्भातच आपल्याला उद्या शुक्रवारी दुपारी दोन वाजता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आपण जाणार आहोत. मी सर्व रेशनिंग कार्ड धारकांना विनंती करतो की आपण उद्या दुपारी ठीक दोन वाजता सात रस्ता नवीन जिल्हाधिकारी कार्यालय शासकीय दूध डेअरीच्या बाजूला आपण सर्वांनी उपस्थिती राहावे. आपल्याला आपल्या या माध्यमातून मी तुम्हाला पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण बिनधास्तपणे आपली व्यथा, आपली तक्रार जिल्हाधिकारी यांच्या समोर मांडावे. आपण जोपर्यंत आपण तक्रार करणार नाही आपल्याला व्यवस्थित धान्य मिळणार नाही आहे, आपल्याला काही होणार नाही. कोणीही रेशनिंग दुकानदार आपलं धान्य बंद करू शकत नाही, आपलं कार्ड बंद करू शकत नाही, त्यांना अधिकारच नाही आहे. फक्त तुम्हाला एक भीती दाखवला जातो की तुम्ही माझ्या विरुद्ध का तक्रार केला तर आपलं कार्ड बंद होईल, रेशनिंग कार्ड बंद होईल. कारण यांचे संबंधित त्या विभागातील अधिकारी यांच्यासोबत पैशाचा व्यवहार करून यांच्यासोबत त्यांचे साटेलोटा असतो. तुम्हाला काही होणार नाही. आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांच्यासमोर आपण तक तक्रारीचं आपण निवेदन देणार आहोत. तरी आपण उद्या दुपारी दोन वाजता सात रस्ता येथे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व आपले तक्रार बिनधास्तपणाने मांडावे ही नम्र विनंती. नमस्कार.